कॅटरॅक्ट किंवा मोतीबिंदू हा विषय जरी नवीन नसला तरी या विषयाबद्दल लोकांच्या मनामध्ये अजूनही खूप सारे समज गैरसमज, शंका कुशंका अशा खूप आहेत. या सगळ्या शंकांचं निरसन या एपिसोडद्वारे करायचा आमचा प्रयत्न आहे आणि याच्यानंतर तुम्हाला सगळी समाधानकारक माहिती या एपिसोडमधनं मिळेल अशी माझी खात्री आहे. मग मोतीबिंदू हा आजार आहे का काय त्याला म्हणायचं?
मोतीबिंदू हा कुठलाही आजार नाही. मोतीबिंदू ही आपली नॉर्मल नॅचरल एजिंग प्रोसेस आहे. जसे आपले वयाप्रमाणे डोक्यावरचे केस पांढरे होत जातात, तशी आपल्या डोळ्यामध्ये एक ट्रान्सपरंट लेन्स असते जी वयाप्रमाणे हळूहळू पांढरी होत जाते आणि त्याला मोतीबिंदू असं म्हणतात.
मग तो ऑपरेशनसाठी येणारा खर्च हा साधारण किती असतो आणि कुठल्या कुठल्या गोष्टींवर तो अवलंबून असतो?
नॉर्मली मोतीबिंदूच्या ऑपरेशनसाठी येणारा खर्च ही काही फिक्स कॉस्ट नसते, कारण जसं मी म्हटलं, आपण जी नॅचरल मोतीबिंदू झालेली लेन्स आहे ती काढतो आणि त्याच्या जागी आर्टिफिशियल लेन्स बसवतो. सो या लेन्सचे खूप प्रकार असतात. सो त्या कुठल्या प्रकारची आपण लेन्स बसवतो त्याच्यावरती त्याचा खर्च अवलंबून असतो. म्हणजे अगदी तुम्ही म्हणालात तर अगदी दोन हजारापासून ते दोन लाखापर्यंतचे पर्याय अवलंबून असतात त्याच्यामध्ये.
तर जेव्हा पेशंटला तुम्ही सांगता की तुला मोतीबिंदू झालेला आहे, तर तेव्हा किती इमर्जन्सी असते ते ऑपरेशन करण्याची? म्हणजे काय त्यांनी लगेच करायला पाहिजे का अगदी?
नॉर्मली मोतीबिंदूचं ऑपरेशन ही इमर्जन्सी नसते. सो जसं मी म्हटलं की मोतीबिंदू एका स्टेजमधून दुसऱ्या स्टेजमध्ये जायला कमीत कमी पाच वर्ष लागतात, जर तुम्हाला बाकी म्हणजे को एक्झिस्टिंग डायबिटीस म्हणा किंवा बाकी काही आजार नसतील तर. त्यामुळे इमर्जन्सी ही डेफिनेटली नसते, पण जितका तो पिकत जाईल तितकी ती इमर्जन्सी सिच्युएशन येत जाते. सो ते आपल्याच हातात असतं की ती इमर्जन्सी सिच्युएशन येऊ द्यायची नाही आणि योग्य वेळेला ऑपरेशन करायचं. बट अगेन मोतीबिंदूचं ऑपरेशन ही प्लॅन्ड सर्जरी असते, त्यामुळे ते कुठलीही इमर्जन्सी नाही. पण योग्य वेळेत म्हणजे कसं आहे, शेवटी जितका उशीर होईल ऑपरेशनला तितकी नजर पेशंटची कमी राहते, त्यामुळे क्वालिटी ऑफ लाईफ एफेक्ट होते. त्यामुळे ते म्हणजे योग्य वेळेला सेकंड स्टेज ऑनवर्ड्स एकदा तो झालाय असं कळलं की करून घ्यावं ऑपरेशन.
नमस्कार, मी Jayant Sahasrabuddhe. Imlee production and publicity आयोजित पॉडकास्टमध्ये मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आरोग्याविषयी बरंच काही या सेगमेंटमध्ये आपण वेगवेगळ्या स्पेशालिटीच्या डॉक्टर्सना आमंत्रित करत आहोत आणि वेगवेगळ्या विषयांवर त्यांचं आपण मार्गदर्शन घेणार आहोत. आजचा आपला विषय डोळ्यांसंदर्भात आहे. मोतीबिंदू किंवा कॅटरॅक्ट हा विषय जरी नवीन नसला तरी जनमानसामध्ये अजूनही बरेच समज गैरसमज आणि शंका कुशंका असतात. त्या सगळ्या शंकांचं निरसन करण्यासाठी आजचा आपला हा एपिसोड आहे. या विषयावर मार्गदर्शन करण्याकरता ज्या तज्ज्ञांना आपण आमंत्रित केलंय त्यांची आधी ओळख तुमच्याशी करून देतो. डॉक्टर साकेत कुलकर्णी, नमस्कार सर. डॉक्टर साकेत हे स्वतः त्यांनी एमबीबीएसचं शिक्षण कृष्णा हॉस्पिटल कराड येथे घेतल्यानंतर डी एन बी हे त्यांनी त्रिची तमिळनाडूमध्ये केलं. त्यानंतर दोन वर्ष कॉम्प्रिहेन्सिव्ह ऑफ्थॅल्मॉलॉजी यामध्ये त्यांनी लायन्स नॅब हॉस्पिटल मिरज इथे फेलोशिप केली आणि एक वर्ष त्यानंतर कन्सल्टंट म्हणून तिथे प्रॅक्टिस केली. तिथे त्यांची ओळख डॉक्टर पौर्णिमा बोढणकर आणि डॉक्टर आशुतोष पाटील यांच्याशी झाल्यानंतर या तिघांनी दोन हजार एकवीसमध्ये Emerald Eye Hospital and Retina Centre या नावाने पुण्यातील कोथरूड येथे वनाजवळ स्वतःचं हॉस्पिटल सुरू केलं. असे हे नेत्ररोग तज्ज्ञ फक्त पुण्यामध्येच नाही तर कोकणामध्ये कणकवली, सावंतवाडी, देवरुख, चिपळूण अशा सगळ्या ठिकाणी आठवड्यातून तीन दिवस सर्जरीसाठी सुद्धा जातात. तर या विषयावर आपण चर्चा सुरू करूयात. डॉक्टर साकेत सर, जसं मी प्रस्तावनेत म्हणलं की कॅटरॅक्ट हा विषय जरी नवीन नसला तरी जनमानसामध्ये याविषयी खूप समज गैरसमज आहेत. तर मोतीबिंदू म्हणजे नक्की काय आणि तो कशामुळे होतो आपल्या प्रेक्षकांना सांगाल?
प्रायमरीली मोतीबिंदू हा कुठला आजार नाही. सो मोतीबिंदू ही नॉर्मल नॅचरल एजिंग प्रोसेस आहे. सो जशी आपल्या डोळ्यामध्ये नॅचरली एक लेन्स असते, ज्या लेन्सचं काम असतं की आजूबाजूचा जो काही प्रकाश आहे तो मागचा आपला जो रेटिना असतो त्याच्यावर तो फोकस करायचा, जिथून तो सिग्नल ब्रेनपर्यंत जातो आणि आपल्याला चित्र दिसतं. सो जसे आपले वय वाढतं, वया वय वाढल्यावर जसे आपले केस पांढरे होत जातात तशी ती आपल्या डोळ्यामधली जी लेन्स असते ती लेन्स पांढरी होत जाते. सो ती जशी जशी पांढरी होत जाईल तशी तशी आपली नजर कमी कमी होत जाते. सो जशी आपले केस एका दिवसामध्ये पूर्ण पांढरे होत नाही तशी ती लेन्स एका दिवसात पांढरी होत नाही, ती over the period of years हळूहळू पांढरी होत जाते आणि त्याप्रमाणे दृष्टी हळूहळू कमी होत जाते. त्याला मोतीबिंदू म्हणतात.
मोतीबिंदू हा फक्त वाढत्या वयामुळे किंवा जसं तुम्ही म्हणला ही एजिंग प्रोसेस आहे, फक्त तेच एक कारण आहे का इतर काही कारणांनी मोतीबिंदू होऊ शकतो?
मोतीबिंदू व्हायची खूप कारण आहेत, पण एजिंग हा सगळ्यात महत्वाचं कारण आहे. कारण जसं मी म्हटलं, it's a natural process. So जसे केस पांढरे होतात तशी लेन्स पांढरी होते. पण अदर दॅन that जसं आपण म्हणू की डोळ्याला समजा मार लागला किंवा डायबिटीसमध्ये अनकंट्रोल डायबिटीस असेल तर अशा केसेसमध्ये मोतीबिंदू लवकर होतो, खूप वेगाने तो वाढत जातो. जसा नॉर्मल आपला नॅचरल जो मोतीबिंदू असतो तो एका स्टेजपासून दुसऱ्या स्टेजमध्ये जायला कमीत कमी पाच वर्ष लागतात, तोच डायबिटीसमध्ये सहा महिन्यात तो चारही स्टेजेस क्रॉस सुद्धा करतो. काही जणांना जन्मतः सुद्धा मोतीबिंदू असतो, एस्पेशली आईच्या पोटात बाळ असताना कुठलं आईला इन्फेक्शन झालं किंवा एक टॉर्च ग्रुप ऑफ इन्फेक्शन असतात, तसं कुठलं इन्फेक्शन झालं तर बाळाला जन्मतः मोतीबिंदू असू शकतो. मग त्या केसमध्ये इमर्जन्सी आपल्याला त्याचं ऑपरेशन करावं लागतं.
मग हा मोतीबिंदू जे मी ऐकलं शब्द की मोतीबिंदू पिकलाय, तर ते ते मोतीबिंदू झाल्यानंतर त्याच्या काही स्टेजेस असतात का, किंवा आपण जे ग्रेड म्हणतो तसं काही असतं का त्याच्यामध्ये?
नॉर्मली त्याला एक चार स्टेजेस असतात. सो जसा पहिली स्टेज असते, म्हणजे जसं मी म्हटलं की तो पांढरा होतो, सो तो एका दिवसात पांढरा होत नाही. सो त्याचं नॉर नॅचरल लेन्स ही ट्रान्सपरंट असते. सो ती ट्रान्सपरंट लेन्स हळूहळू हळूहळू स्टेजेसमधून जातं, तसा तसा त्याचा रंग आणि त्याची डेन्सिटी ही बदलत जाते. सो नॉर्मली पहिल्या स्टेजमध्ये तो साधारण हिरवा असतो, दुसऱ्या स्टेजमध्ये तो पिवळा होतो आणि मग तिसऱ्या स्टेजमध्ये तो हळूहळू चॉकलेटीकडे जायला लागतो आणि मग चौथ्या स्टेजमध्ये तो आयदर पूर्ण काळा होतो किंवा पूर्ण पांढरा होतो.
सो बऱ्याचदा पूर्वीच्या काळी कसं होतं की लोकांना तेवढा अवेअरनेस नव्हता. सो बऱ्याचदा लोक जोपर्यंत पूर्ण दिसायचं बंद व्हायचं नाही तोपर्यंत डॉक्टरकडे जायचं नाही. सो जेव्हा ते पूर्ण दिसायचं बंद व्हायचं तेव्हा तो पूर्ण पिकलेला मोतीबिंदू असायचा, तर तो पांढरा दिसायचा. सो नॉर्मली आपण नॅचरली जर डोळा बघितला तर डोळ्याची जी आपली मधली बाहुली असते त्याच्यामध्ये जसा एक काळा रिफ्लेक्स दिसतो तसा त्यांच्यामध्ये तो पांढरा रिफ्लेक्स दिसायचा. सो तसा तो पांढरा मोत्यासारखा बिंदू म्हणून त्याला मोतीबिंदू असं नाव पडलं.
मोतीबिंदू.
पण हल्ली लोकांमध्ये अवेअरनेस जास्त आहे, त्यामुळे लोकांना लवकर कळतं की आता आपल्याला दिसायला रिलेटिव्हली कमी झालंय, म्हणून हल्ली म्हणजे पिकलेले पांढरे मोतीबिंदू हे रिलेटिव्हली कमी बघायला मिळतात.
पण मग असं जर पिकलेला अगदी आपण लास्ट स्टेजला असलेला मोतीबिंदू असेल एखादा, तर तो ऑपरेशन करताना थोडंसं ते डिफिकल्ट असतं किंवा रिस्की असतं.
येस, जसं मी म्हटलं की मग आता आपण मोतीबिंदूचं ऑपरेशन करतो तेव्हा हल्ली फेको इमल्सिफिकेशन या पद्धतीने ऑपरेशन होतं. साधारण सगळीकडे एक लेझर म्हणून शब्द तुम्ही ऐकला असेल, लेझरचं ऑपरेशन होतं का असं पेशंट आम्हाला येऊन विचारतात. सो ती ऍक्च्युअली मिसनॉमर आहे, लेझर कुठेही यूज होत नाही आपल्या फेको इमल्सिफिकेशनमध्ये. नॉर्मली एक अल्ट्रासॉनिक प्रोब असतो ज्याच्यामधून अल्ट्रासाऊंड एनर्जी डिलिव्हर होते आणि त्या अल्ट्रासाऊंड एनर्जीनी मोतीबिंदूचे तुकडे केले जातात आणि तेच डोळ्याच्या आतमध्ये शोषून घेतले जातात. सो जसं मी म्हटलं की मोतीबिंदू जसा वाढतो तशी त्याची डेन्सिटी वाढत जाते. सो जशी त्याची डेन्सिटी वाढत जाते तसा तो अजून अजून कडक होत जातो, तो दगडासारखा कडक होतो. सो तो जितका पिकेल, तो जितका कडक होईल तितकी एनर्जी जास्त आपल्याला लावायला लागते त्याला तोडण्यासाठी. आणि ती जेवढी एनर्जी आपण जास्त लावू तेवढं जसं आपण कोलॅटरल डॅमेज म्हणतो तसं डोळ्याचा जो आजूबाजूचा नॅचरल टिश्यू असतो त्याला सुद्धा ते कोलॅटरल डॅमेज होतं. मग ऑपरेशन नंतर थोडीशी सूज राहणं, थोडंसं दिसायला थोडा वेळ लागणं किंवा रिकव्हरीला वेळ लागणं आणि त्याचबरोबर ऑपरेशन रिलेटेड जी कॉम्प्लिकेशन्स असतात ते होण्याचे चान्सेस जास्त वाढतात. त्यामुळे आयडियली आम्ही सगळ्या पेशंटना सांगतो की पहिली स्टेज असेल तर ऑब्झर्व करा, दुसरी तिसरी स्टेज ज्याच्यामध्ये खरं व्हिजन कमी व्हायला लागतं त्या स्टेजमध्ये ऑपरेशन करा. शक्यतो चौथी स्टेज येऊन देऊ येऊ देऊ नका. चौथ्या स्टेजमध्ये ऑपरेशन होत नाही असं नाही, फक्त तितकं ते सगळं अवघड होऊन बसतं.
जेव्हा पेशंट एखादा ज्याला मोतीबिंदू झालाय, आता त्याला स्वतःला माहिती नाहीये, तो एका वे डोळ्याच्या वेगळ्या तक्रारीसाठी तुमच्याकडे ओपीडी बेसिसवर समजा आला आणि एखाद्या मशीनवर लक्षात आलं की अरे ह्याला मोतीबिंदू आहे, तर आता आता मोतीबिंदूविषयी तसं म्हणजे माहिती झालंय सगळ्या लोकांना बऱ्यापैकी, तर असं अचानक त्यांना काही धक्का बसतो की अरे मला मोतीबिंदू झालाय, असं तर काही होत नाही ना?
असं होतं काही वेळा. म्हणजे कसं असतं, नॉर्मली आपले आपलं जे व्हिजन असतं, सो आपल्या नजरेचे दोन भाग असतात. एक जो असतो तो असतो क्वालिटी ऑफ व्हिजन, एक असतो तो quantity of vision. Quantity of vision म्हणजे काय की आपण डोळ्याच्या डॉक्टरांकडे जातो, समोर चार्ट असतो, त्या चार्टवरती अक्षरं लिहिलेली असतात वेगळी वेगळी, आपण ती अक्षरं एक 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 ओळ वाचत जातो, ते एक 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 अक्षर बारीक बारीक होत जातं. सगळ्यात शेवटची जी लाईन असते ती जर आपण वाचली तर आपली म्हणजे ज्याला आपण सिक्स सिक्स व्हिजन म्हणतो की हंड्रेड पर्सेंट व्हिजन आहे. सो हा एक व्हिजनचा भाग झाला. सो मोतीबिंदूचा जो इनिशियल पिरियड असतो, जेव्हा मोतीबिंदू सुरुवात होतो किंवा पहिल्या किंवा सेकंड स्टेजमध्ये असतो, तेव्हा ही क्वांटिटी ऑफ विजन हे चांगलं असतं किंवा चष्म्याने ते आपल्याला सुधारता येतं. सो चष्म्याने हंड्रेड पर्सेंट पेशंट वाचतो. पण जो दुसरा आस्पेक्ट असतो, म्हणजे ज्याला आपण क्वालिटी ऑफ विजन म्हणतो, म्हणजे काय तर एखाद्या गोष्टीच्या रंगाचा गडदपणा किंवा कॉन्ट्रास्ट गोष्टींचा जो असतो किंवा डेप्थ परसेप्शन असतं, या गोष्टी आपल्या कमी होतात सुरुवातीला अर्ली स्टेजमध्ये. त्यामुळे बऱ्याचदा पेशंटना ह्या गोष्टीमुळे पेशंट अफेक्ट झालेला असतो, पण त्यांना जाणवत नाही की आपल्याला खरोखर विजन हॅम्पर होत आहे आपलं ते. त्यामुळे बऱ्याचदा पेशंट येतो, काहीतरी त्रास होतोय किंवा आजूबाजूच्या गाड्यांच्या लाईटचा त्रास व्हायला लागलाय, लाईट स्प्रेड व्हायला लागलाय. सो ऍक्च्युअल दिसायचं कमी झालं हे पेशंटना बऱ्याचदा कळत नाही किंवा कळलं तरी ती चष्म्यानी नजर सुधारत असते. सो नॉर्मली आपलं एकदा चाइल्डहुड पास झालं की आपली जी लांबची नजर आहे, लांबच्यासाठी जर तुम्हाला चष्मा नसेल तर तो चष्मा येत नाही किंवा आला तरी अगदी मायनर येतो. सो जेव्हा लांबचा नंबर तुमचा जास्त स्पीडनी वाढत जातो, जवळचा नंबर हा सगळ्यांना चाळीशी नंतर लागतो, पण लांबचा नंबर जर फ्रिक्वेंटली तुमचा लांबचा नंबर बदलत असेल किंवा जास्तीत जास्त तो वाढत जात असेल तर त्या केसमध्ये मोतीबिंदू असण्याची शक्यता असते.
मी मगाशी जसं म्हटलं की अजूनही बरेचसे समज गैरसमज या विषयावर आहेत. तर ऑपरेशन हा मोती माझे दोन प्रश्न. एक तर ऑपरेशन हाच एकमेव उपाय त्यावर आहे का? आणि बऱ्याच ठिकाणी स्पेशली गावाकडे काहीतरी काहीतरी कोणतरी बुवाबाजी करतात करतात आणि व आम्ही काही ड्रॉप्स टाकू, काही तुम्हाला देऊ, त्याच्याने तुमचा मोतीबिंदू जाईल. तर या संदर्भात आपल्या प्रेक्षकांना काही सांगा.
एक सोपा प्रश्न मी तुम्हाला विचारतो. आज जसं मी मगाशी त्याची तुलना केली की आपले जसे केस पांढरे होतात तशी ती लेन्स पांढरे होतात. सो तुमचे पांढरे झालेले केस तुम्ही कुठल्या औषध गोळ्याने परत काळे करू शकता का? आपण कलप लावू शकतो, ते सोडून द्या, पण आपण नॅचरली ते परत काळे करू शकतो का?
नॅचरल
नाही. सो सेम वे ती जी पांढरी होणारी लेन्स आहे ती परत ट्रान्सपरंट आपण करू शकत नाही. त्यामुळे त्याला ऑपरेशन हा एकमेव पर्याय आहे की ज्याच्यामध्ये ऑपरेशन करायचं आणि त्याच्या ठिकाणी आर्टिफिशियल लेन्स बसवायची, ती आपली गेलेली संपूर्ण नजर हंड्रेड पर्सेंट परत येते.
या ऑपरेशनमध्ये एक्झॅक्टली सर्जन काय करतात, म्हणजे सगळ्यांना जाणून घ्यायला त्यावेळी की माझं मोतीबिंदूचं ऑपरेशन झालं म्हणजे नक्की काय झालं?
मोतीबिंदूचं ऑपरेशन म्हणजे नॉर्मली म्हणजे आता पूर्वीच्या काळी जी करायचं त्याच्यामध्ये नॉर्मली आपण डोळ्याला इंजेक्शन द्यायचो आधी भुलीचं. सो ते साधारण इथे इंजेक्शन दिलं जायचं, त्याच्यानंतर बऱ्यापैकी मोठी साधारण एक सहा मिलीमीटर पर्यंत जखम केली जायची आणि त्या जखमेतनं तो अख्खाच्या अख्खा मोतीबिंदू बाहेर काढला जायचा आणि तशीच एक रिजिड लेन्स असायची, ती रिजिड लेन्स त्याच्यातनं त्याच जखमेतनं आतमध्ये पुश केली जायची. ते झाल्यावरती डोळ्याला भूल दिलेली असायची, त्यामुळे डोळ्याला पट्टी करायला लागायची. ती पट्टी आपल्याला नॉर्मली एक चार ते पाच तास ठेवायला लागायची आणि त्याच्यानंतर ती पट्टी काढून मग थोडासा डोळा लाल दिसायचा काही दिवस, रिकव्हरीला थोडा वेळ लागायचा. सो आता जर मी तुम्हाला म्हटलं की फेको पद्धतीने ऑपरेशन होतं आणि त्याच्यात सुद्धा आता टॉपिकल ॲनेस्थेशियामध्ये ऑपरेशन होतं. टॉपिकल ॲनेस्थेशिया म्हणजे पूर्ण जी भूल असते ही आपल्या थेंबांची भूल असते, कुठलंही इंजेक्शन द्यायला लागत नाही, कुठलाही टाका येत नाही आणि जखम सुद्धा आता जी येते ती अगदी म्हणजे टू पॉईंट एट किंवा अगदी आता लेटेस्ट म्हणजे टू पॉईंट टू मिलीमीटरच्या जखमेतनं सुद्धा ऑपरेशन होतं.
अरे वा,
ते ऑपरेशन झालं की जी आता लेन्स येते ती घडीची लेन्स येते. सो ती घडीची म्हणजे डोळ्याच्या आत जाऊन अशी उघडते कमळासारखी. सो त्यामुळे ऑपरेशनला वेळ कमी लागतो. साधारण आता नॉर्मल मोतीबिंदूच्या ऑपरेशनला हा साधारण एक पाच ते पंधरा मिनिटं मॅक्सिमम लागतात. झाल्यानंतर इमिजिएटली पेशंट घरी जाऊ शकतो, तिथे दोन तीन तास थांबायला लागत नाही, पट्टी काढायला लागत नाही. त्यामुळे प्रचंड आता म्हणजे सगळं सोफिस्टिकेटेड झालेलं आहे ऑपरेशन.
सोफिस्टिकेटेड झालं.
येस.
जेव्हा ओपीडी बेसिसवर तुम्ही एखाद्या पेशंटना सांगता की तुम्हाला मोतीबिंदू झालेला आहे आणि ऑपरेशन करणं गरजेचं आहे, तर सगळ्यात पहिला प्रश्न कुठलाही म्हणजे ऑपरेशन करायचं म्हणलं की दोन असतात की एकतर मला भीती वाटते त्या ऑपरेशनची, ते तर ठीक आहे आपण त्यांचं काउन्सिलिंग व्यवस्थित करून ते त्यांना एक्झॅक्टली कसं काय आहे सगळं सांगू. सगळ्यात मोठा प्रश्न डोळ्यासमोर लोकांच्या येतो तो म्हणजे याला खर्च किती येणार. तर अशा प्रकारचा ऑपरेशनसाठी एकतर खर्च किती येतो आणि तो काही कुठल्या गोष्टींवर अवलंबून असतो?
नॉर्मली मोतीबिंदूच्या ऑपरेशनसाठी येणारा खर्च ही काही फिक्स कॉस्ट नसते, कारण जसं मी म्हटलं आपण जी नॅचरल मोतीबिंदू झालेली लेन्स आहे ती काढतो आणि त्याच्या जागी आर्टिफिशियल लेन्स बसवतो. सो या लेन्सचे खूप प्रकार असतात. सो त्या कुठल्या प्रकारची आपण लेन्स बसवतो त्याच्यावरती त्याचा खर्च अवलंबून असतो. म्हणजे अगदी तुम्ही म्हणालात तर अगदी दोन हजारापासून ते दोन लाखापर्यंतचे पर्याय अवलंबून असतात त्याच्यामध्ये.
म्हणजे शेवटी आउटकम तोच येतो, पण एक कुठल्या प्रकारची लेन्स वापरताय त्याच्यावर अवलंबून असतो.
हा, येस, त्याच्यावरती ते डिफर होतं.
मग त्या लेन्स आता एवढा जर तो फरक असेल कॉस्टमध्ये तर त्या लेन्सचे काही प्रकार येतात का?
येस, लेन्सचे मेनली दोन प्रकार असतात, एक असते मोनोफोकल आणि एक असते मल्टीफोकल. सो मोनोफोकल म्हणजे मोनोफोकस. सो म्हणजे आता फॉर एक्झाम्पल म्हणजे ज्यांची चाळीशी क्रॉस झाली आहे किंवा नॉर्मली मोतीबिंदू हा पन्नाशी नंतर होणारा आजार आहे. सो नॉर्मली त्या वयाच्या सगळ्या लोकांना जवळच्या कामासाठी चष्मा वापरायची सवय असते, ज्याला आपण प्रेसबायोपिया म्हणतो. सो मोतीबिंदू हा प्रायमरीली आपण लांबची नजर ही इम्प्रूव्ह करण्यासाठी मोतीबिंदूचं ऑपरेशन करतो. सो त्याचं ऑपरेशन झालं की लांबची नजर हंड्रेड पर्सेंट पेशंटला परत येते. सो ह्या ज्या मोनोफोकल लेन्सेस असतात, ज्याला मोनोफोकल म्हणजे मोनोफोकस, सो सिंगल फोकस हा डिस्टन्सचा फोकस असतो. सो लांबची नजर शंभर टक्के पेशंटला परत येते. जवळच्यासाठी जसा पूर्वी ते चष्मा वापरत होते तसा सेम चष्मा पेशंटला वापरायला लागतो. पण काही वेळा पेशंटची रिक्वायरमेंट असते की आता मी आयुष्यभर, काही जणांना लांबचा सुद्धा पूर्वीपासून लहानपणापासून नंबर असतो. सो मी इतकी वर्ष चष्मा वापरलाय, मला आता अजिबात चष्मा वापरायचा नाहीये, मला कंटाळा आलाय चष्मा वापरून. मग त्या केसमध्ये आता लेटेस्ट ज्या ऍडव्हान्समेंट्स आहेत त्याच्यामध्ये त्या मल्टीफोकल लेन्सेस आहेत की ज्याच्यामध्ये तुम्हाला लांबचा जवळचा कुठलाच नंबर लागत नाही.
अच्छा,
सो ज्या केसमध्ये मग तुम्ही कम्प्लिटली स्पेक्टॅकल फ्री होता.
हो, अच्छा. मी मध्यंतरी माझ्या वाचनामध्ये आलं होतं की इडॉफ नावाची पण काही लेन्स असते, ईडी ओ एफ असं काहीतरी, तर त्याविषयी पण काही सांगा.
ऍक्च्युअली मल्टीफोकल लेन्सेस जे असतात, सो म्हणजे नॉर्मली आपण जे जवळ फोकस करतो, सो जवळ फोकस करणं ही आपल्या नॅचरल लेन्सची प्रॉपर्टी असते की ज्याच्यामध्ये आपल्या डोळ्याचे जे इंटरनल मसल्स असतात ते मसल्स यूज होऊन आपल्या लेन्सचा शेप चेंज होतो. तो शेप चेंज झाल्यामुळे जवळची गोष्ट आपल्याला फोकस करता येते. सो ही जी मसल पॉवर असते ही विथ एज हळूहळू कमी होत जाते, म्हणून चाळीशी नंतर आपल्याला ते फोकस करता येत नाही, ज्याच्यामुळे आपल्याला चाळीशीचा चष्मा ज्याला म्हणतो तो प्रेस बायोपिक ग्लासेस वापरायला लागतात, रिडिंग ग्लासेस. सो मल् सो ही जी मसल पॉवर ही आर्टिफिशियल लेन्समध्ये आपण आणू शकत नाही. सो मग त्यासाठी त्यांनी काय टेक्नॉलॉजी आली की त्याच्यामध्ये रिंग्स आल्या. सो त्या रिंग्स असतात, त्या रिंग्समध्ये एक डिस्टन्स फोकस, एक जवळचा फोकस, अशा त्या रिंग्स असतात. त्याच्यामध्ये ती ऍडिशन इन्कॉर्पोरेट केलेली असते, ज्याच्यामुळे आपल्याला जवळचं पूर्ण फोकस करता येतं. सो आता मग कसं आहे की टू टेल you frankly, जी देवाने दिलेली लेन्स आहे ती माणूस बनवू शकत नाही, आपण किती प्रयत्न केला तरी. We try to go as close to it as possible. So जेव्हा आपण काहीतरी अचीव्ह करतो तेव्हा काहीतरी मागे सुटतं. सो म्हणजे काय की जेव्हा आपण मल्टीफोकल लेन्सेस करतो तेव्हा जवळची नजर आपल्याला पूर्ण हंड्रेड पर्सेंट येते, पण त्याच्यामुळे थोडंसं म्हणजे <clears throat> especially लाईटच्या भोवती वर्तुळ दिसणं किंवा थोडासा लाईट स्प्रेड झाल्यासारखं वाटणं, म्हणजे रिंग आम्ही त्याला ग्लेअर आणि हॅलोज म्हणतो. सो त्या ग्लेअर आणि हॅलोजचा त्रास थोडासा त्या मल्टीफोकल लेन्सेसमुळे होतो पेशंटना. सो त्यामुळे म्हणजे मल्टीफोकल लेन्सेससाठी आयडियल पेशंट शोधणं हे गरजेचं असतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल एखाद्यांना खूप जास्त नाईट ड्रायव्हिंग करत असतील तर मग त्या केसमध्ये आपल्याला त्या लेन्सेस नाही वापरता येत. मग मग अशा अशा पेशंटना जर स्पेक्टॅकल फ्री विजन हवं असेल पण त्यांना at the same time driving सुद्धा करायचं आहे किंवा त्यांना ते ग्लेअर्स आणि हॅलोजचा त्रास नको आहे तर काय, म्हणून मोनोफोकल लेन्सेस आणि मल्टीफोकल लेन्सेस या दोन्हीच्या इन बिटवीन मिडल वे म्हणून इडॉफ लेन्सेस आल्या.
सुवर्ण मध्यकाल त्यांनी
Yes, so E D O F stand for extended depth of focus. So ह्या लेन्सेसमध्ये बेसिकली रिंग्स नसतात किंवा असल्या तर अगदी कमी दोन किंवा तीन रिंग्स असतात. सो त्याचा ऍडव्हान्टेज असा होतो की या ग्लेअर आणि हॅलोज दिसत नाहीत आपल्याला. आणि स्लाइटली डिसएडव्हान्टेज मी असा म्हणेन की समजा तुम्हाला मल्टीफोकल किंवा ट्रायफोकल लेन्सेसनी अगदी रिडिंगची बारीकात बारीक, म्हणजे आपण जे म्हणतो औषधाच्या बाटलीवरचं सुद्धा बारीक जर तुम्हाला वाचता येत असेल तर अगदी शेवटची सगळ्यात छोटा फॉन्ट तुम्हाला यांनी वाचता येत नाही, पण डे टू डे ऍक्टिव्हिटीज मधल्या सगळ्या गोष्टी तुम्हाला विदाऊट ग्लासेस वाचता येतात. अगदी बारीक औषधाच्या बाटलीवरचं किंवा एकदम पेपरातली फाईन प्रिंट आपण ज्याला म्हणतो ते वाचायचं असेल तर बारीक नंबरचा चष्मा लागतो त्या केसमध्ये.
म्हणजे अगदी जवळचं वाचायचं असेल, बारीक वाचायचं असेल तर मात्र इडॉफ जरी वापरली तरी तुम्हाला एक जवळ.
येस, अगदी बारीक वाचायचं असेल तर येस, तरी तुम्हाला अगदी बारीक नंबरचा, म्हणजे नॉर्मल जो मोनोफोकल लेन्सला लागतो तेवढा नाही लागत, पण बारीक नंबरचा चष्मा लागतो.
ऑपरेशन जेव्हा पेशंटचं ठरतं आणि समजा आता उद्या ऑपरेशन आहे, सगळं काउन्सिलिंग वगैरे पेशंटचं झालंय, तर आता तो जर नॉर्मल पेशंट आपण असं म्हणू की त्याला बाकी काही व्याधी आजार नाही आहेत तर ते ठीक आहे, मला असं वाटतं की त्याला जास्ती काही काळजी घ्यावी लागणार नाही. पण जर बीपी, डायबेटीस किंवा आजकाल रक्त पातळ व्हायच्या गोळ्या असतात, तर अशा जर काही असतील पेशंटला चालू तर काय त्यांनी काळजी घ्यायला पाहिजे प्रत्यक्ष ऑपरेशनला येण्यापूर्वी?
ऍक्च्युली मी कुठल्याही ऑपरेशनसाठी, म्हणजे मोतीबिंदूच्याच नाही, कुठल्याही ऑपरेशनसाठी आपल्याला सगळ्यात महत्वाची म्हणजे शुगर कंट्रोलमध्ये पाहिजे. कारण शुगर जशी आपल्या सगळ्यांना आवडते तशी ती जंतूंना सुद्धा आवडते. त्यामुळे it is a prime reason for infection. त्यामुळे आपल्याला इन्फेक्शन व्हायला नको असेल तर सगळ्यात महत्वाचं शुगर ही कंट्रोलमध्ये पाहिजे. सो आपण शुगर चेक केली जाते. त्यानंतर बेसिक जो आपला ब्लड काउंट असतो सो तो इंडिकेट करतो की आपल्या बॉडीमध्ये काही इन्फेक्शन नाही ना. बेसिक एक दोन तीन ब्लड टेस्ट असतात, त्या म्हणजे कुठल्याही ऑपरेशनला स्टँडर्ड असतात. मोतीबिंदूच्या ऑपरेशनसाठी ब्लड टेस्ट ही कुठली वेगळी लागत नाही. एक आपल्याला स्कॅन लागतो, कारण प्रत्येक डोळ्याची जी लेन्स पॉवर असते ती वेगळी वेगळी असते. सो तेवढा एक स्कॅन फक्त आपल्याला करायला लागतो, बाकी रुटीन ब्लड टेस्ट.
आणि मग त्या पेशंटच्या तुम्ही जसं म्हणालात की स्कॅनमधनं मला वाटतं त्या पॉवर कळते त्या पेशंटच्या जी लेन्स वापरणार ती जेव्हा ते डॉक्टर्स वापरतात ऑपरेशनच्या, आम्ही ऑपरेशनच्या दरम्यान च्या पिरियडमध्ये आलो की पेशंटनी हे सगळं केलं, ऑपरेशनला पेशंट आला, ती ठराविक एका पॉवरची त्याच्या रिक्वायरमेंटप्रमाणे लेन्स वापरली त्या ऑपरेशनमध्ये, आणि आता ऑपरेशन होऊन पेशंट ओटीच्या बाहेर आला तर त्यानंतर त्याला काय काय काळजी घ्यावी लागते किंवा काही ड्रॉप्स वगैरे बराच काळ वापरावे लागतात का, तर त्या त्याविषयी काही सांगाल?
येस, नॉर्मली पेशंट म्हणजे जसं मी म्हटलं आपण ऑपरेशन करतो हे टॉपिकल ॲनेस्थेशियामध्ये करतो, त्यामुळे ऑपरेशन झाल्यावर पेशंटला हॉस्पिटलमध्ये थांबावं लागत नाही. प्रॉबेबली एक दहा पंधरा मिनिटं, कारण थोडंसं टेन्शन आलेलं असतं पेशंटना ऑपरेशन म्हटलं की थोडंसं एक रिलॅक्स व्हायला एक दहा पंधरा मिनिटं बसून पेशंट डायरेक्टली आपल्या घरी जाऊ शकतात. सो घरी गेल्यानंतर बेसिकली ड्रॉप्स असतात, एक अँटीबायोटिकचे ड्रॉप्स असतात, एक स्टिरॉइडचे ड्रॉप्स असतात की ज्याच्यामुळे ऑपरेशन नंतर इन्फेक्शन होऊ नये आणि इन्फ्लमेशन म्हणजे सूज येऊ नये डोळ्याला, त्याच्यासाठी ते ड्रॉप्स असतात. सो नॉर्मली आपले तीन फॉलोअप्स असतात ऑपरेशन नंतर. पहिला फॉलोअप आपल्याला पहिल्या बहात्तर तासात करायचा असतो की जेव्हा जो सगळ्यात क्रिटिकल फॉलोअप असतो. एकदा तो फॉलोअप झाला की त्याच्यानंतर एक आठ दिवसाचा फॉलोअप असतो आणि त्याच्यानंतर एक पंधरा म्हणजे दोन आठवडे किंवा तीन आठवड्यानंतरचा एक फॉलोअप असतो. सो ज्याच्यामध्ये हे ड्रॉप्स घालायचे असतात, साधारण एक तीन एक आठवड्याचे ड्रॉप्स असतात, पण त्याची फ्रिक्वेन्सी ग्रॅज्युअली कमी कमी होत जाते. सो सगळ्यात जास्त फ्रिक्वेन्सी पहिले आठ दिवस असते, आठ दिवसानंतर मग ते हळूहळू फ्रिक्वेन्सी कमी होते. त्याशिवाय एक आठ दिवस शक्यतो आम्ही ॲडवाईस करतो की बाहेर कुठे जाऊ नका. बाहेर कुठे जाऊ नका म्हणजे धूळ असते बाहेर, धुळीमध्ये पुन्हा जंतू असतात, इन्फेक्शन होऊ शकतं, म्हणून एक आठ दिवस कुठे धुळीमध्ये जायचं नाही. घरामध्ये कुठलंही रिस्ट्रिक्शन नसतं, कुठलीही ॲक्टिव्हिटी करायची नाही असं नसतं.
त्यामध्ये मला अगदी महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे आपल्या प्रेक्षकांसाठी, तो म्हणजे जे बरेचसे महिला आणि ज्येष्ठ नागरिक त्यांना संध्याकाळच्या सिरियल रोजच्या बघायच्या असतात, टीव्हीवरचे कार्यक्रम बघायचे असतात, तर आज ऑपरेशन जर माझं दुपारी झालं तर मी लगेच टीव्ही कधी बघू शकतो?
तुम्ही ऑपरेशन करून घरी गेल्यावर चप्पल काढायच्या आधी टीव्ही लावला तरी चालेल, असं आम्ही नॉर्मली सांगतो पेशंटला.
अच्छा, पण मग डोळ्यांवर स्ट्रेन येतो किंवा असं काही होतं?
स्ट्रेन येत नाही डोळ्यांवरती, कारण हल्ली जे होतं ते एकदम जसं मी म्हटलं दोन पॉईंट आठ मिलीमीटरची जखम असते आणि लेन्सेसमध्ये तेवढी डेव्हलपमेंट आली. पूर्वीच्या काळी काळा चष्मा द्यायचे, सो तो का काय होतं की पूर्वीच्या काळी जसं मी म्हटलं की लोक मॅच्युअर कॅटरॅक्ट झाल्याशिवाय ऑपरेशनला जायचे नाही. सो ऑपरेशन केल्यानंतर बरेच दिवस डोळ्यामध्ये प्रकाश गेलेला नसायचा, त्यामुळे ऑपरेशन झाल्यावरती अचानक खूप प्रकाश डोळ्यात जायचा, मग त्या लाईटचा त्रास व्हायचा. बऱ्याचदा लोकांना असं ब्लूइश विजन यायचं, निळं दिसतंय सगळं असं टिपिकली म्हणायचंय. त्यामुळे ते काळा चष्मा घालून आठ दिवस काहीही न करता घरामध्ये बसायचं असं युजली सांगितलं जायचं. आता हल्ली आम्ही काळा चष्माही देत नाही, चष्मा सुद्धा ट्रान्सपरंट येतो आणि हल्लीच्या लेन्सेसमध्ये ते ब्लू विजन आणि तसंही काही होत नाही.
धूळ वगैरे.
सो डेफिनेटली टीव्ही वगैरे बघू शकता, पण त्रास व्हायला लागला तर डेफिनेटली बंद करून ठेवायचा. आम्ही सांगतो आवडीच्या दोन सिरियल बघा.
बाकीचं बघू नका.
आणि मी टीव्ही म्हणलं, आजकाल मोबाईलची आपल्या सगळ्यांना इतकी सवय झाली की एक अर्धा तास आपण मोबाईल बाजूला ठेवला तरी आपण अस्वस्थ होतो की अरे कोणाचा फोन नसेल ना आला, मला व्हॉट्सअपवर कोणाचा मेसेज नसेल ना आला. तर फोनही बघायला किंवा वापरायला रेग्युलर बेसिसवर
फोन बघायला काही हरकत नसते, पण कसं असतं की टिपिकली एक तर फोनवरती वाचायला ऑपरेशन नंतर दिसत नाही, कारण जसं मी म्हटलं मोस्ट कॉमनली ज्या लेन्सेसचं ऑपरेशन होतं त्या मोनोफोकल लेन्सेस असतात. सो मोनोफोकल लेन्समध्ये तुमचा जवळचा जो नंबर असतो तो पूर्वीसारखाच राहतो, पण लांबचा नंबर बदलतो. त्यामुळे जो जुना चष्मा असतो तो तेवढा इफेक्टिव्ह नसतो तेव्हा, कारण नंबर बदलतो लांबचा. आणि जवळचा चष्मा लावला नाही तर त्यांना जवळचं दिसत नाही, त्यामुळे मोबाईलवर वाचता वगैरे येत नाही, पण रुटीन मोबाईल तुम्ही बघू शकता. पण बऱ्याचदा कसं असतं की जेवढा तुम्ही एक्सेसिव्ह मोबाईल बघाल तेवढा डोळ्याला ड्रायनेस येण्याची शक्यता असते, आणि तो ड्रायनेस आला की ऑलरेडी ऑपरेशनमध्ये तुम्ही म्हणजे ऑपरेशन झाल्यावर नॅचरलीच थोडासा ड्रायनेस हा डोळ्याला येतो. मग तुम्ही एक्सेसिव्ह मोबाईल बघितला तर तो ॲग्रेवेट होतो आणि त्यामुळे त्रास होऊ शकतो. त्यामुळे
साधारण एक आठ दिवस शक्यतो थोडा मोबाईलचा वापर कमी करावा असं
कमी केलेला उत्तम, पण अगदीच करायचा नाही म्हणजे हा म्हणजे नुसतं बसून पंख्याकडे बघत राहणं मी अजिबात सांगत नाही.
रिस्ट्रिक्शन नाही टीव्ही. अजून एक महिलांसाठी त्यांचा हा प्रश्न असणार नक्की की आज जर माझं ऑपरेशन झालं आणि आता सगळं घरातलं सगळं मीच करते, तर मग मी स्वयंपाक कधी करू शकते, गॅसजवळ जाऊ शकते का? तर त्याविषयी थोडंसं मार्गदर्शन करा.
सो गॅस जवळ जायला कधीच रिस्ट्रिक्शन नसतं मोतीबिंदूचं ऑपरेशन झाल्यावरती. थोडीफार काळजी एवढीच घ्यायची की आपण म्हणजे फोडणी वगैरे देताना काही उडू नये, सो म्हणून आम्ही ट्रान्सपरंट गॉगल दिलेला असतो, तो ट्रान्सपरंट गॉगल घालून सगळं करू शकता. हे ऍक्च्युअली गॅस जवळ जायचं नाही, हे originally it's not like that. Originally त्यांचं होतं की पूर्वीच्या काळी चुली असायच्या, सो चुलीवर स्वयंपाक करताना खूप धूर यायचा त्याच्यातून, सो त्या धुराचा डोळ्याला त्रास व्हायचा ऑपरेशन, म्हणून म्हणून चुलीजवळ जाऊ नका अशी ती प्रायमरी सूचना होती.
हां,
ते चुली गेल्या, गॅस आल्या, पण ती सूचना कंटिन्यू झाली, पण गॅस जवळ जायला काही हरकत नाही ऑपरेशन.
साधारण तुम्ही म्हटलात की तीन आठवड्यापर्यंत ते सगळे ड्रॉप्स चालू असतात, तर त्यानंतर त्या पेशंटची दृष्टी, व्हिजन आपण म्हणू, जशी पूर्वी मोतीबिंदू व्हायच्या आधी होती, ठीक आहे, क्लिअर एकदम सगळं त्याला लांबचं जवळचं व्यवस्थित दिसायचं, तर त्या त्या प्रकारची लेन्सवर पण ते अवलंबून आहे, पण त्याची दृष्टी पूर्वीसारखी होते का? म्हणजे त्याला काय तो असा फरक जाणवतो का?
डेफिनेटली एकदम हंड्रेड पर्सेंट डिफरन्स पेशंटना जाणवतो. सो नॉर्मली ऑपरेशन झाल्या झाल्या इमिजिएटली आपल्याला ऑपरेशन करण्यासाठी आपली बाहुली मोठी करावी लागते ड्रॉप्सनी. सो त्यामुळे ऑपरेशन झाल्या झाल्या ती थोडी मोठी असते, त्यामुळे इमिजिएटली ऑपरेशन झाल्या झाल्या आपल्याला एकदम क्लिअर विजन येत नाही, पण साधारण एक सहा ते सात तासामध्ये ती बाहुलीचा आकार परत नॉर्मल होतो. आणि जसे जसे पहिले एक दोन दिवसामध्ये विजन कंटिन्युअसली इम्प्रूव्ह होत राहतं, इमिजिएटली नेक्स्ट डेच मेजर मेजॉरिटी लोकांना डिफरन्स जाणवतो, पण एक दोन ते तीन दिवस अजून ते इम्प्रूव्ह होत राहतं आणि definitely it's much much better.
म्हणजे ऑपरेशन झाल्यानंतर तेवढे दोन तीन आठवडे झाल्यानंतर पूर्वीसारखं आयुष्य लोक जगू शकतात आणि त्यांना दृष्टी पूर्वीसारखी मिळते.
Yes, definitely definitely. म्हणजे साधारण ऑपरेशनला एक तीन ते चार आठवडे झाल्यानंतर कुठलंही रिस्ट्रिक्शन आपल्याला पाळायला लागत नाही. आणि जसं ऑपरेशनच्या आधी आपण जसं डोळ्याला हात लावत होतो किंवा डोळे धुत होतो किंवा डोळे चोळत होतो, हे सगळ्या गोष्टी महिनाभरानंतर पेशंट करू शकतो.
अगदी शेवटचं विचारतो की शहरामध्ये तरी आता या म्हणजे मोतीबिंदू या विषयाचं ऑपरेशन करणं गरजेचं आहे वेळेत, या सगळ्या गोष्टींचा अवेअरनेस आपण म्हणू आहे. पण गावाकडच्या बाजूला आता मी सुद्धा एवढं हिंडतो तेव्हा लक्षात येतं की गावाकडच्या बाजूला लोक दुर्लक्ष करतात म्हणा, कधी कधी काही पैशाची अडचण असू शकते किंवा काही. तर अशा सगळ्यांना आपण काय एक प्रकारे संदेश द्याल की ऑपरेशन करा व्यवस्थित रेग्युलर किंवा म्हणजे वेळेत करा असं?
ॲक्च्युली गावामध्ये थोडंसं होतं हे, म्हणजे आता मी सुद्धा कोकणात जातो तिथे मला बऱ्याचदा हे ऑब्झर्व केलं जातं की लोक येत नाहीत वेळेवरती. त्यात कोकणामध्ये बरेच सण हे पाळले जातात, सो सणाच्या अकॉर्डिंगली पेशंट ऑपरेशनला येतात. मग ते थोडे दिवस दिसलं नाही तरी चालेल, पण सण झाल्याशिवाय येत नाही तसं असतं. पण मेजरली मला हेच सांगायचं आहे की मोतीबिंदूचे हे ऑपरेशन हे आता कम्प्लिटली सेफ आणि सोफिस्टिकेटेड पद्धतीने होतं. रिकव्हरी प्रचंड फास्ट होते, म्हणजे दोन ते तीन दिवसामध्ये इमिजिएट तुमची रिकव्हरी होते. त्यामुळे त्याच्यासाठी उशीर करू नका, कारण बऱ्याचदा असं पेशंटना होतं की ऑपरेशन झाल्यानंतर ते म्हणतात अरे आता किती छान दिसतंय, हे आधी आम्हाला माहीत नव्हतं, म्हणजे तर आम्ही आधीच करून घेतलं असतं. त्यामुळे सगळ्यांनी ऑपरेशन करून घ्या वेळच्या वेळेला, त्याच्यात डिले करू नका.
मोतीबिंदू पिक अगदी पिकेपर्यंत लोक वाट बघतात आणि ती ग्रेड फोर अशीपर्यंत जातं तुम्ही म्हणलात. पण समजा काही कारणाने एखाद्या पेशंटनी आपण असं म्हणू की पिकलाय मोतीबिंदू, अगदी शेवटच्या स्टेजला गेलाय, पण त्या ऑपरेशनच्या भीतीपोटी म्हणा किंवा थोडं आर्थिक अडचण म्हणून जर त्यांनी केलंच नाही ऑपरेशन तर त्याच्या दृष्टीला काही हानी पोचू शकते किंवा काय होतं एक्झॅक्टली?
डेफिनेटली, म्हणजे नॉर्मली जसं मी म्हटलं की मोतीबिंदू पिकला की ती लास्ट स्टेज असते मोतीबिंदूची. सो पिकल्यानंतर सुद्धा जर ऑपरेशन केलं नाही तर तो काय होतो, तो अजून अजून पिकून पिकून शेवटी तो फुटतो डोळ्याच्या आतमध्ये आणि तो फिटून फुटून त्याचं काचबिंदूमध्ये रूपांतर होतं. काचबिंदू म्हणजे मोतीबिंदूचे जे बारीक पार्टिकल्स असतात त्या पार्टिकल्समुळे आपल्या डोळ्याचं प्रेशर वाढतं. सो ते म्हणजे बेसिकली डोळ्यातनं जे पाणी ड्रेन होत असतं बाहेर, सो ते चॅनल्स ते ब्लॉक करतात आणि ते ब्लॉक केल्यामुळे डोळ्याचं प्रेशर वाढतं. डोळ्याचं प्रेशर वाढतं त्याला आपण काचबिंदू म्हणतो. आणि त्या काचबिंदू वाढलेल्या प्रेशरमुळे जी आपली मागची मेन नर्व असते डोळ्याची, की ज्याच्यामुळे सगळं आपला मेंदू इंटरप्रेट करत असतो, त्या नसेवरती त्याचा परिणाम व्हायला लागतो आणि तो परिणाम होऊन ती नस कमकुवत व्हायला लागते आणि ते डॅमेज मात्र परमनंट असतं की त्याच्यामध्ये गेलेली नजर ही आपल्याला परत कुठल्याही पद्धतीने आणता येत नाही. मग आहे ती नजर त्यापुढे टिकवणं हा एकमेव पर्याय असतो. शिवाय बऱ्याचदा असं होतं की त्याच्यामध्ये कॉम्प्लिकेशन असं होतं की त्या फुटलेल्या मोतीबिंदूमुळे डोळ्याचं प्रेशर वाढलेलं असतं आणि एवढ्या वाढलेल्या प्रेशरमध्ये आपल्याला डोळ्याचं ऑपरेशन करता येत नाही. त्यामुळे मोतीबिंदूमुळेच प्रेशर वाढलंय, त्याचं ऑपरेशन केलं तर ते प्रेशर कमी होणार आहे, पण प्रेशर वाढल्यामुळे ऑपरेशनही करता येत नाही, अशी ती परिस्थिती होते. मग दोन्हीचा कुठेतरी मध्य गाठून थोडंसं प्रेशर कमी आणून पटकन ऑपरेशन करून ती लेन्स काढायला लागते. पण मग ओव्हरऑल सगळ्याच गोष्टींचं म्हणजे कॉम्प्लिकेशन्स म्हणा किंवा ऑपरेशन नंतर येणारी नजर, या सगळ्या गोष्टींवरती बराच परिणाम होतो.
तर असं सगळं आहे मंडळी. या सगळ्या एपिसोडमधनं अ, तुम्हाला जर तुमच्या सगळ्या शंकांचं निरसन झालं असेल असं वाटत असेल आणि अ, एक समाधानकारक माहिती मिळाली असेल अशी मला खात्री आहे. अ, त्यातूनही अजून तुमच्या काही शंका असतील तर आपल्या या एपिसोडच्या कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही जरूर विचारा. त्याची अ, पुढे नंतर डॉक्टर साकेत कुलकर्णी हे स्वतः जातीने अ, बघून त्याची उत्तरं सुद्धा आपल्याला देतील. आणि अ, हा एपिसोड आपल्याला कसा वाटला हेही सांगा. तुम्ही तुमच्या बिझी शेड्यूलमधनं वेळात वेळ काढून आम्हाला वेळ दिलात पॉडकास्टसाठी आणि आमच्या प्रेक्षकांना अ, मोतीबिंदू याविषयी संपूर्ण माहिती दिलीत, यासाठी खूप खूप धन्यवाद.